रासभ धुतला महा तीर्थांमाजी । नव्हे जैसा तेजी शामकर्ण। तेवी खळा काय केला उपदेश। नव्हेचि मानस शुद्ध त्याचे। सर्पासी पाजिले शर्करा पीयूष। अंतरींचे विष जाऊ नेणे। तुका म्हणे श्वाना क्षीरीचे भोजन। सवेची वमन जेवी तया। अहो रासभ म्हणजे गाढवाला कितीही महान तीर्थांमध्ये धुतले तरी तो तेजस्वी श्याम कर्ण घोड्याप्रमाणे होणार नाही. त्याप्रमाणेच खळ म्हणजे दुष्ट लोकांना कितीही चांगला उपदेश केला तरीही त्यांचे मन शुद्ध होणार नाही, कारण त्यांचे मन शुद्ध मुळीच नसते. सापाला दुधात साखर घालून जरी पाजले तरी त्याच्या आतले विष जात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, कुत्र्याला दूध पाजले तरी कुत्रा ते तत्क्षणीच ओकतो. म्हणजे चांगल्याला तुम्ही कितीही चांगलं पाजण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा तो ओकणारच, त्याला चांगलं मुळी पचतच नाही, कारण त्याच्या मनामध्येच शुद्धता नसते, त्याच्या मनामध्येच पाप असते. त्यामुळे त्याला कितीही चांगलं सांगितलं तरी तो ऐकणार नाही. तर अशा मूर्ख माणसांच्या नादाला न लागलेलेच बरे.